नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
माझं नाव शोभा प्रभाकर माळी, लहान कामती. सत्याऐंशी सालाला माझं लग्न झालं आणि अठ्ठ्याऐंशी सालाला मुलगा झाला मंगेश प्रभाकर माळी आणि ब्याण्णवला मुलगी झाली. दोन मुलं, सुखी कुटुंब माझं संसार. आणि तिथून दोन हजार तेराला त्याचं लग्न झाले मुलाचं आणि दोन हजार सतराला माझे मालक वारले. आणि आम्ही स्वतः मोटर वाइंडिंगचा बिझनेस होता आमच्याकडं आणि आम्हाला आईवडिलांनी काही बघून दिलेलं नव्हतं. एक सरीसुद्धा नव्हती किंवा घरसुद्धा नव्हतं, नुसता मुलगा बघून दिला होता मला. आणि तो आम्ही दोघांनी बिझनेसवर दोन तीन वेळा खरेदी करून पैसा येईल तसा मोटर वाइंडिंगचा बिझनेस करता करता आम्ही पाच एकर शेती घेतली, विहीर पाडली, मोटर बसवली, पाईपलाईन केली, बोर पाडला, ड्रीप केली, सगळी शेती वगैरे सगळं चांगलं झालं. दोन हजार सतराला मालक वारले. हं? मालक वारल्यानंतर मुलांनी दोनच महिन्यात मला काही कळलं नाही त्या तंद्रीमध्ये मी नवरा नवरा म्हणत असताना मुलानं सगळी शेती त्याच्या नावावर अं, खोटं बोलून, लांडी लबाडी करून खोटं बोलून माझ्यापासून फसवागिरी केली. मला म्हणला वडिलाचे नाव कमी करायचं आई आणि तुझं माझं नाव बहिणीचं लावायचं. आम्हाला कळू दिली नाही साहेब त्याच्यामध्ये. आणि त्यांना सगळे इष्ट माझे लिहून मला घराच्या बाहेर काढलं साहेब. मी रस्त्यावर पडली. पाच वर्षे बोलता बोलता साहेब मी अशी मजूर काम करून खाल्ली, हान मार करायला लागला. तिरेच्या बँकेमध्ये दोन हजार दोन लाख ऐंशी हजार मी ह्यांना चोरून ठेवले होते. दोघांचे लग्न छान केले समर्थ कार्यालयामध्ये. मी बैठकीतला दास आहे सॉरी. आणि तिथले पैसे काढून त्याने एटीएम कार्ड जॉईंट केले आणि पैसे काढून घेतले. सोनं घेतलं माझं दहा तोळे आणि शेत घेतलं, घर घेतलं. मला पूर्ण रस्त्यावर टाकला त्यांना आणि म्हणला तुझ्या भावाकडे निघून जा, लेकीच्या दारात जा म्हणला. नंतर मला काही कळना साहेब, वेळ लागायची पाळी आली. त्यामध्ये मी असं मला सुचलं की प्रांत साहेबाकडे मी गेली आणि केस दाखल केली. तो सारखा समजावून सांगायची गावातली लोक की बाबा आई आहे, आई वडिलाची विष्टट आहे. मला सासू सासऱ्याची एक सरी नव्हती साहेब, आम्ही दोघांनी कमवलेलं होतं. अरे आईला सांभाळ, आईला नाही मी सांभाळणार नाही मी. सूननं पाप त्याला वेड करून टाकलं. सून मला घरात राहू देना, जेवण देना, मुलगा हान मार करायला लागला. नंतर मी साहेबाकडे गेल्यानंतर केस दाखल केली. तिथून साहेबांनी दोन हजार तेवीस ला माझा निकाल दिला तीन सुनावण्यामध्ये. माझ्यासारखा उतारा सात बारा आहे. मला आता कर्ज झालंय भरपूर कोर्टाचं, त्यानं मुंबई हायकोर्टापर्यंत माझं सगळं साहेब निकाल लागलेला आहे आणि मला शेती विकायची आहे. कोण घ्यायला तयार असेल तर माझी संपूर्ण सातबारा उतारा माझ्या नावाचा आहे आणि सगळी शेती मला विकायची आहे. मला मागं ठेवून काही मला कुणाचं लग्न करायचं नाही, कुणाशी संसार नाही, कुणाचं बाळातपण नाही, संसार काही करायचं नाही. हाय ती माझं चांगला नवरा म्हणला तुझ्यासाठी मी ठेवून चाललोय, दारू पिऊन मरणार आहे तर तू सुखाने मागं जग. तर मला मुलगा आणि सून मर्डर करते. मी शेतामध्ये राहिले साहेब, डोरला आणि जुडवी म्हणून तिथं सुद्धा तो राहू देना. किती दिवस मी रस्त्यावर राहणार, किती दिवस लोकांच्या घरी राहणार, ती पाहुणं सुद्धा राहू देत नाही ते मला. नाही तेवढी माझी फजिती. स्वतः कमवून कष्ट करून नवऱ्यानं नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून मी कष्ट केली. मला असलं दिवस आलं, मी स्टँडवर झोपते, रेल्वे स्टेशनवर झोपते. मला शुगर आहे, बीपी आहे, गुडघ्याचा त्रास आहे, मणक्याचा त्रास आहे, गोळ्या औषध देत नाही. तो सरळ म्हणतो मरून जा. कसं साहेब मारायचं, माझं जीवन तीन वेळा येणार नाही. अरे क्षेत्र तुला कधी बी मिळेल, पैसा किती बी कमवशील, पण तुला असले जन्मदाता आई कधीच मिळणार नाही. बाप गेला तर तुला बाप बघायला मिळत नाही. मंगेश तुझ्यासाठी मी लई केली, पण तू मला रस्त्यावर टाकून लोकांच्या दारात ठेवलं जावायच्या. ती सुद्धा सगळी माणसं चांगलं बोलत नाही ती माझ्याशी. पूर्वी सुद्धा निघून जा म्हणती, तुझ्या पोरानं कोट्याची इष्टान घेतली, आमच्या दारात अजिबात यायचं नाही, राहायचं नाही आमच्याकडं, आम्ही का तुला जगवायचं, आम्हाला तुझं काही नको, तुझ्या तुझ्या पोराकडे जा. कसं जायचं साहेब? आणि कोणी बी असू द्या, माझ अक्षय धाब्यापाशी माझी शेती आहे, स्वतः मी कमवलेली, मला मी विकणार आहे. माझा नंबर घ्या आणि असं असं माझं क्षेत्र आहे, कोणी करायचं ते त्यांनी घेणार, त्यांनी माझा नंबर घ्या आणि मला फोन नंबर करा आणि काय असेल ते सगळं द्या. माझं माझं माझी एवढीच विनंती आहे साहेब, तुम्ही मला काय असेल ते माझं चाळीस लाखाला वेकर पूर्ण शेत काळं भंगार आहे. माझ्या द्राक्षीच्या बागा आम्ही लावलेल्या, केळीच्या बागा लावलेल्या होत्या, कांदा मिरची काय असेल ती सगळं धान्य आमच्याकडे चांगलं आहे, काळजाची घडी आहे, पण काय उपयोग नाही, मला सुख नाही त्याच्यामध्ये. तर घेऊन काय करू साहेब मी? मला पोरग मर्डर शिवाय भाषा करत नाही, लोकाला सुपाऱ्या देऊन मारायला पाठवते. हा मग त्यामुळं मी विकून माझे मी सुखाने कुठंतरी चार दिवस जगती, तेवढीच माझी अपेक्षा आहे. याच्यावर धन्यवाद साहेब, मी तुम्हाला विनंती करते.